अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये स्वामी महाराजांची एंट्री कशी झाली तेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आयुष्यात स्वामी आल्याने आयुष्य स्वामीमय झालं. खरंच माझ्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज आले आणि आज माझं आयुष्य पूर्णपणे स्वामीमयच झालेलं आहे. ते कसं झालं, काय झालं माझ्यासोबत, काही अनुभव हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपर्यंत पहा. प्रत्येकाला स्वामींचे अनुभव आलेले आहेत. स्वामींचे म्हणा किंवा कोणत्या अजून तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांचे तुम्हाला अनुभव आले असतील. तसंच मी पण स्वामी महाराजांना माझा गुरु मानलेला आहे आणि त्यांचे मला खूप असे अनुभव आलेले आहेत. त्यापैकी हा एक अनुभव तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. लग्नाला 4 वर्ष झाली होती तरी पण मला प्रेग्नन्सी कन्सीव्ह होत नव्हती. मी त्या 4 वर्षामध्ये खूप सारे डॉक्टर केले. मुंबई, पुणा, कोल्हापूरला पण मी जाऊन आले. ते जे डॉक्टर पत्की आहेत त्यांच्याकडे पण जाऊन आले. खूप सारे डॉक्टर केले आणि शेवटी काय झालं, डॉक्टर केल्यानंतर मी कंटाळले. त्या औषध गोळ्या खाऊन कंटाळले आणि डॉक्टरच्या ट्रीटमेंटला खरंच मी खूप कंटाळले होते. आणि असंच मी एकदा बसली होती माझ्या घरामध्ये आणि ते जाताना दारामध्ये बसली होती आणि 4-5 लेडीज होत्या माझ्या सोसायटीमधल्या. त्या एक फोटो फ्रेम घेऊन जात होत्या. मी ते फोटो फ्रेम स्वामींचे बघितले नव्हते, स्वामी कसे आहेत ते पण माहीत नव्हतं आणि श्री स्वामी समर्थ हे नावसुद्धा मी ऐकलं नव्हतं तेव्हा. आणि ते फोटो घेऊन जात होत्या. अशी गुरुवार होता आणि सारखंच घेऊन जात होते. दर गुरुवारी ना 4:30-5 वाजता ना कुठेतरी घेऊन जात होत्या फोटो एक आणि बायका 4-5 वाजताच्या ते घेऊन जायच्या. मी तिथे नवीन होते राहायला, मी कोणाला विचारलं पण नाही, काहीच नाही. आणि असंच एक दिवस मग ते काका भेटले मला. काकांना विचारलं, काका काकी कुठं जातात दर गुरुवारी, काय असतं, एक फोटो असतो हातामध्ये आणि तो घेऊन जातात. म्हटलं काय आहे ते? मग त्यांनी सांगितलं की हे स्वामी महाराज आहेत आणि त्यांच्या आम्ही भक्त आहोत आणि त्यांची आम्ही सेवा करतो. दर गुरुवारी आम्ही त्यांची पूजा करतो. एक मठ आहे म्हटले, एक शाळा आहे तिकडे, त्या शाळेमध्ये जाऊन संध्याकाळचं यांनी पूजा करतात गुरुवारी असं सांगितलं त्यांनी मला. मग मी म्हटलं काय आहे कसं काय, म्हणजे त्यांनी सांगितलं, त्यांचे अनुभव सांगितले, असं होतं, मी अशी भक्ती करतो त्यांची, हे होतं ते होतं सांगितलं. ठीक आहे. पण मला वाटलं की चला आपण पण करूया असं वाटत होतं. मग मी त्यांना म्हटलं की हे काय आहे मला माहिती नाही आणि माझा पण एक प्रॉब्लेम आहे म्हटलं, मला पण एक हेल्प हवी, मला तर एक प्रॉब्लेम आहे म्हटलं आणि त्यात तर मला स्वामींची साथ भेटली तर खरंच खूप चांगलं होईल म्हटलं. तुम्ही सांगा म्हटलं काय करायचं असतं काय नाही. त्यांनी मला जास्त काय सांगितलं नाही आहे. त्यांनी फक्त मला सांगितलं की मी तुम्हाला काय सांगणार नाही जास्त, फक्त तुम्हाला सेवा करायची की नाही करायची प्रत्येकाची भक्ती असते आणि प्रत्येकाची श्रद्धा असते म्हटले. मी तुला सांगणार नाही की तू ही जी सेवा करणे असं होईल म्हणून, तुझी इच्छा असेल तर कर म्हटले. पण त्यांनी फक्त काय म्हटलं, यूट्यूबवरती जा आणि यूट्यूबवरती तारक मंत्र सर्च कर म्हटले आणि त्या तारक मंत्र सर्च कर म्हटले. ठीक आहे म्हटलं. मी यूट्यूबवरती तारक मंत्र सर्च केला आणि स्वामीचा तारक मंत्र लागला. तेव्हा मी भाजी साफ करत होती, संध्याकाळी 7:30 वाजले होते आणि तारक मंत्र एवढा आवडला मला, त्या तारक मंत्राच्या प्रेमातच पडली. रात्री 12 वाजेपर्यंत सारखा तारक मंत्रच ऐकायचे, एवढा छान वाटला, खरंच खूप छान वाटत होतं तारक मंत्र ऐकताना. आणि मी त्या काकांना सांगितलं की स्वामींची मला सेवा करायची आहे आणि काय करतात कशी करतात ते तुम्ही मला सांगा, मी करेन म्हणून सांगितलं काकांना. त्या काका बोलले ठीक आहे सांगतो. काकांनी मला ग्रंथ आणून दिले आणि एक जपण आणून दिली. त्यात 21 अध्याय असतात.
21 अध्याय असतात, ते बोलले की 3-3 दिवस असं पारायण कर 7 दिवसाचं. आणि त्याने ते बोलले संकल्प कर. त्याने खूप सारी अशी माहिती सांगितली आणि मी तसं केलं. एकच एकच पारायण केलेलं आणि तेव्हा मी सगळे औषधं म्हणजे माझी टोटली ट्रीटमेंट बंद केली होती. काहीच नव्हतं. मी डॉक्टरच बंद करून टाकले की नाहीच करायचं, नका, नाही झालं तर बेबी ठीक आहे म्हटलं, पण मी आता ट्रीटमेंट अजिबात करणार नाही म्हणून सांगितलेलं. आणि नंतर मी एकच पारायण केलं आणि त्यानंतर माझी प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली. आणि तेव्हा प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की काही पण होऊ दे, मुलगा होऊ दे की मुलगी होऊ दे, काही चाललं आम्हाला, जर मुलगा झाला असेल तर त्याचं नाव समर्थ ठेवायचं, हे आमचं फिक्स होतं. आणि खरंच डिलेवरी, आणि तेव्हा कोरोना होता. माझी प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली, कन्सिव्ह म्हणजे 1 महिना अगोदर कन्सिव्ह झाली होती. त्यानंतर कोरोना लॉकडाऊन चालू झालं, कोरोना आला. आणि माझी खूप इच्छा होती की प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मी हे करेन, ते करेन, हे खाईन, असं फोटोशूट करेन, हे करेन, असं काहीच माझ्यासोबत झालं नव्हतं. आणि काही काहींना ना डोहाळ लागतात की हे खायचं ते खायचं, पण एवढं लॉकडाऊन होतं, पण मला असं कधीच इच्छा झाली नाही की काय खावं असं. फक्त एकदाच वाटलं ते म्हणजे मोदक खावं आणि एक लाडू खावं. ते पण माझे जे शेजारी होते त्यांनी मला ते करून दिलं होतं. म्हणजे एवढं लॉकडाऊन होतं तरी पण मला स्वामींनी साथ दिली की म्हणजे मला कोणताही त्रास दिला नाही. त्रास व्हावं असं वाटलं नाही स्वामींना, पण कोणताच त्रास दिला नाही मला, काहीच काही म्हणजे काहीच झालं नाही. अजिबात कोणती ट्रीटमेंट घ्यावी लागली नाही, अजिबात कुठलं टॅबलेट घ्यावं लागलं नाही, काहीच नाही, ना उलटी ना का अजिबात म्हणजे अजिबात काहीच मला त्रास झाला नाही. त्यानंतर मी 8 मंथमध्ये गावाला गेले. तेव्हा पण मी 8 मंथ महिने मुंबईवरून डायरेक्ट गाडी केलेली गावाला जाण्यासाठी कोल्हापूरला. तर गाडी केली, त्या ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा मला काही त्रास झाला नाही. त्यानंतर माझी डिलिव्हरी वगैरे झाली आणि त्या त्या डिलिव्हरी झाली त्यानंतर मी त्याचं नाव मुलगा ठेवला. म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली, त्याचं नाव त्याचा मुलगा झाला आणि त्याचं नाव समर्थ ठेवलं. आम्ही दोघांनी ना किंवा म्हणजे विचारसुद्धा केला नव्हता की आम्हाला एक गोड बाळ होईल. आणि कारण की आम्ही ट्रीटमेंट करून खूप थकलो होतो आणि सगळं सोडून दिलं, अशाच सगळ्या संपल्या होती. म्हणतात ना शेवटच्या क्षणी काही चमत्कार होतो, ते म्हणजे स्वामी यांना असं झालं. शेवटच्या क्षणी जो माझा चमत्कार झाला त्यामुळे माझा मुलगा झालेला आहे. आणि आज मी 2 मुलांची आई आहे, 2 मुलगे आहेत मला. आणि डॉक्टरने मला सांगितलं होतं की तू कधीच आई होणार नाहीस म्हणून असं सांगितलं होतं, म्हणून मी ट्रीटमेंटच बंद केली होती. आणि त्यानंतर स्वामींच्या सेवेमध्ये आली आणि मी आज 2 मुलांची आई आहे. मला 2 मुलगे आहेत आणि त्याचं नाव आहे स्वामी. मोठ्याचं नाव आहे समर्थ आणि छोट्याचं नाव आहे स्वामी. जेव्हा मला समर्थ झाला मोठा मुलगा, तेव्हा मी त्याचं नाव समर्थ ठेवलं होतं. आणि जेव्हा प्रत्येकाला अपेक्षा असते की मुलगा असो, एक मुलगा आणि मुलगी, तसेच आम्हाला पण अपेक्षा होती की मुलगी व्हावी म्हणून, पण आम्हाला झाला मुलगा. मुलगी झाली असते तिचं नाव स्वामीने ठेवणार होते, पण मुलगा झाला आणि त्याचं नाव मी स्वामी ठेवलं आहे. आणि खूप छान असं स्वामी समर्थ माझे आहेत आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. म्हणजे प्रत्येक वेळी तोंडा माझ्या स्वामी समर्थ येतच, म्हणजे स्वामी महाराज पण आहेत, तसं माझ्या मुलांचे नाव पण स्वामी समर्थच आहेत. आणि खूप छान असं वाटतं, खूप छान असे स्वामींचे अनुभव आलेले आहेत. आणि आता माझं घर खूप, माझं घर आणि माझा संसार खूप छान आहे. आनंदाने आम्ही सुखी संसार करतो आहे स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. आणि जो माझा छोटा मुलगा आहे स्वामी, तो स्वामींचा तारक मंत्र ऐकल्याशिवाय अजिबात झोपत नाही आहे. आणि याचे खूप सारे व्हिडिओ मी तो जन्मल्यापासूनचे सगळे खूप सारे व्हिडिओ आहेत, इंस्टाग्रामला आहेत, तिकडे जाऊन चेक करू शकता. आणि I think यूट्यूबला पण आहेत शॉर्ट्समध्ये.
खूप म्हणजे आणि स्वामी असं आहे ना, म्हणजे स्वामी म्हणजे माझा मुलगा, त्याला खूप म्हणजे खूप वेड आहे देवांचं. त्याला तर पांडुरंगाचं, विठ्ठलाचं खूप आहे, जय जय करत राहतो सारखा. आणि स्वामी महाराज दिसले तर उठला उठला पहिला येतो, जय जय बाप्पा बाप्पा म्हणतो खूप. आणि मी पण खूप स्वामींची भक्ती करते, माझे मिस्टर पण खूप, आणि आम्ही सगळेच घरातले स्वामी समर्थ झालं. म्हणजे म्हणतात ना, आयुष्यात स्वामी आणि आयुष्यात स्वामीमय झालं, असंच झालं आमचं. परत झोपता उठता सगळीकडे स्वामी स्वामी स्वामी. खरंच खूप म्हणजे स्वामींचे उपकार माझ्यावरती खूप आहेत, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच. ज्याचा मी विचारसुद्धा केला नव्हता ते स्वामींनी मला दिले. अशक्यही शक्य करतील स्वामी, हेच माझ्यासोबत झाले. जे अशक्य गोष्ट होती ती स्वामींनी करून दाखवली माझ्या बाबतीत. डॉक्टर जेव्हा मला पहिला मुलगा झाला तर आम्ही विचार केला की सेकंड चान्स पण घ्यायचा नाही आणि काही पण नाही, कारण डॉक्टरने सांगितलेलं की परत कधी होणार नाही बाळ म्हणून सांगितलेलं होतं. आणि नंतर मला सेकंड प्रेग्नन्सी राहिली तेव्हा पण विश्वास नव्हता बसत की प्रेग्नन्सी राहिली, कारण त्या पण खूप प्रॉब्लेम होता मला. त्या पण मला PCODचा प्रॉब्लेम चालू झाला होता आणि त्यातच ती प्रेग्नन्सी राहिलेली. तर डॉक्टर म्हणत होते हे कसं काय पॉसिबल आहे असं डॉक्टर बोलले, पण आहे म्हटलं सगळं पॉसिबल, आमचे म्हटलं महाराज करतात सगळं पॉसिबल. त्यामुळे तो सेकंड चान्स पण आम्ही घेतला. आणि नंतर मग आता मला मुलगा आहे स्वामी, हा 1 वर्षाचा आहे आणि समर्थ 5 वर्षाचा आहे. जेव्हा आपल्याला बाळ होत नाही तेव्हा लोकांचे खूप सारे बोलणे असतात. जरी झालं बाळ लवकर तरी पण ते बोलतात, नाही झालं तरी ते सुद्धा बोलतात. त्यामुळे जे माझ्याकडून व्हिडिओ बघत आहेत ताई, त्यांनी खरंच मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्याचा विचार करू नका. जर कुणाला प्रॉब्लेम असेल तर मी असं म्हणत नाही की तुम्ही डॉक्टर करू नका, डॉक्टर पण करा, ते पण जरुरीच आहे, पण तो त्यासोबत थोडी श्रद्धा भक्ती पण असायला हवी. जसं मी डॉक्टर बंद केले कारण थकले होते, खरोखरच अक्षरशः मी थकले होते ते टॅबलेट खाऊन, ट्रीटमेंट घेऊन खूप खरोखर अजूनसुद्धा आठवलं तरी मला कसं वाटतात सगळे दिवस माझे, खूप डेंजर होते दिवस ते. आणि खरोखर अक्षरशः मी सोडून दिलं सगळं आणि शेवटी मला स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि सगळं माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आणि आता खरंच खूप छान असं मी संसार मांडते, माझे गुन्हा गोविंद आणि माझ्यासोबत माझी मुलं राहतात, खूप छान वाटतं माझ्यासोबत. आणि अजून सारामृत आहे, त्यात 21 अध्याय आहेत, पण 21 अध्यायामध्ये एवढा महिमा आहे ना त्या, काय सांगू तुम्हाला आता. खरोखर पारायण 7 दिवसाचं फक्त पारायण केलेलं मी आणि अजून पण करतेच पारायण, आणि ते खूप छान आहेत पारायण वगैरे. आणि खरंच तुमचा खूप लाभ होतो त्याचा, खूप अनुभव येतात. आणि तुम्ही जेव्हा कराल त्याचा संकल्प करा. जर तुम्हाला माहिती हवी असेल की संकल्प कसा करायचा, काय करायचा, तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा, मी तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती सांगेन. स्वामी महाराजांचे माझ्यावरती अनंत असे उपकार आहेत आणि खरंच मी त्यांचे खूप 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 ऋणी आहे. अजून पण मला, आत्ता पण मला स्वामी महाराजांची खूप छान अशी साथ लाभते आणि अशी साथ इथून पुढे तुम्हाला पण लाभू दे आणि मला पण लाभू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.